हिरडा ही अनेक घरामध्ये आढळणारी एक सामान्य औषधी वनस्पती आहे. अनेकदा याचा वापर पोटाच्या समस्येसाठी केला जातो. घरचा वैद्य म्हणून हिरड्याला पहिली पसंती दिली जाते. अनेक जण आपल्या परसात किंवा अंगणात हिरड्याचे झाडे लावतात. ज्या लोकांना गॅसची समस्या आहे त्यांना हिरड्याचा तुकडा तोंडात ठेवण्यास सल्ला दिला जातो. हिरड्याला आयुर्वेदमध्ये हिरतकी म्हणून ओळखले जाते. त्याच्याबरोबर औषधाचा वापर म्हणून याची ओळखले जाते. शरीराच्या डोक्यापासून ते पायापर्यंत अनेक आजार याचा उपचार म्हणून उपयोग होत असतो. हिरड्याचा वापर आयुर्वेदामध्ये केला जातो. सुकामेवा, किडनी या त्रिफळ या तीन फळापैकी एक म्हणून याकडे पाहिले जाते. हिरडा पोटाचं सर्वात प्रभावी औषध म्हणून प्रसिद्ध आहे. हिरड्यामध्ये अँटीऑक्सिडंट गुण असतात जे शरीर आतून स्वच्छ करतात. यामुळे याला पोटाच्या विकारांसाठी संपूर्ण औषधाचा दर्जा देण्यात आला आहे. प्राचीन संस्कृत ग्रंथामध्ये हिरड्याचा उल्लेख असून आचार्य भव शिव यांनी आपल्या शास्त्र भवप्रकाश निबंधमध्ये याबद्दल लिहिले आहे. त्याचा औषधी प्रवृत्तीच्या आधारावर त्याचे सात प्रकार केले जात असतात. पृथ्वीतलावर प्रत्येक प्राणी आणि वनस्पती लाखो रासायनिक बन रसायनांनी बनलेली आहे. यामध्ये असणारी रसायने याची प्रवृत्ती असतात. हिरड्यामध्ये अशीच काही रसायने आहेत की ज्याला औषधी औषधी गुणधर्माने परिपूर्ण करतात. ग्रंथरसमध्ये चिच्युलिन, चिबुलजिक आणि कुरिलासिन सारखे अनेक जीवसक्रिय घटक असतात. यासोबत यामध्ये थायरोलॉक फिरिसिक यासारखे अँटीऑक्सिडंट असतात. याशिवाय बारा फॅटी ॲसिड आणि अमिनो ॲसिड असते जे रोगप्रतिकार बाहेरील शक्ती वाढण्यास मदत करतात. हिरड्याच्या औषधाचा राजा म्हणून म्हटले जाते. शरीराच्या आतील आणि बाहेरील रोगांच्या समस्येत या प्रभावी काम करतो. हिरड्याचे अनेक फायदे आहेत ते आपण जाणून घेऊ. हिरड्यामध्ये असणारी मायरोबालनची हायपोग्लायसेमिक हा घटक याला उत्कृष्ट उत्कृष्ट मधुमेह विरोधी एजंट बनवतो. हिरड्या खाल्ल्याने स्वादुपिंडाचे इन्सुलिनच्या उत्पादनास गती मिळते. शरीरातील स्टार्चचे म्हणजेच ग्लुकोजचे विघटन कमी करण्यासाठी त्याबरोबर रक्ताचे साखरेचे प्रमाण कमी करते यात मदत होते. मधुमेह लोकांना वारंवार लघवी होण्याची आणि वजन झपाट्याने कमी होण्याचे त्रास असतो. या सगळ्या सगळ्या समस्यापासून सुटका होण्यास हिरडा त्यांनी दररोज खाल्ल्याने फायदा होतो. हिरड्यामध्ये मेंदू शक्ती वाढवण्याचे गुणधर्म असतात. यातील अँटीऑक्सिडंट, अँटी फ्लेवोनॉइड्स स्मरणशक्ती वाढवण्यास मदत करतात. एकाग्रता वाढवण्यासाठी आणि मानसिक शांती मिळवण्यासाठी हिरड्याचे सेवन अवश्य करावे. त्याबरोबर मन सतर्क ठेवण्यास मदत होते. हिरड्याचा नियंत्रित सेवन केल्याने स्मृतिभ्रंश किंवा पार्किन्सनसारख्या न्यूरोडिजनरेटिव्ह रोगापासून आराम मिळतो. मनाची विचार समज समजण्याची त्याचबरोबर कार्य करण्याची शक्ती वाढवण्यासाठी हिरडा खाणे प्रभावी असतो. पुरुषांसाठी आणि स्त्रियां दोघांमध्ये लैंगिक आरोग्य आणि आणि तग धरण्याची क्षमता वाढवण्याची हिरडा काम करतो. मानसिक ताण कमी करण्यासाठी आणि हार्मोन्ससोबत लैंगिक शक्ती वाढवण्यासाठी याची मदत होते. यामुळे स्त्री पुरुषांनी प्रजनन क्षमता वाढते. प्रजनन क्षमतेशी संबंधित अनेक आजार हिरडा खाल्ल्याने दूर होण्यास मदत होईल. हिरडा हे पोट आणि पचनासाठी वरदान मानले जाते. छातीत जळजळ होणे, गॅस होणे, अल्सर, ॲसिडिटी, रिलॅक्स तसेच बद्धकोष्ठ हे सर्व आजार बरे करण्याचे हिरडा गुणकारी आहे. आपले खाल्लेले अन्न योग्य प्रमाणात पचन होण्याची मदत होते. त्याचबरोबर पोटदुखी, गॅस, करपट ढेकर येणे हिरडा खाल्ल्याने कमी होण्यास मदत होईल. हिरड्यामध्ये चरबी जाळण्याचे गुणधर्म असत असतो. हिरडा खाल्ल्याने शरीराचे एल डी एल कोलेस्ट्रॉलचे स्वयंसंचय हेही कमी होते. शरीराचे चयापचय क्रिया सुधारते आणि यामुळे शरीर तंदुरुस्त होऊन लठ्ठपणा कमी होण्यास मदत होते. हिरड्यामध्ये अँटीव्हायरल आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. शरीरातील प्रवेश करणारे जीवाणू बाहेरून काढून टाकण्यासाठी याची मदत होते. शरीरावरची जखम बरी करण्यास याची मदत होते. त्वचेच्या जखमा, बुरशीजन्य संसर्ग दूर करण्यासाठी हिरडा खाणे फायदेशीर आहे. ज्या लोकांना डोळे कोरडे पडतात त्यांचे हिरडा पाण्यात टाकून उकळून ते पाणी थंड करून डोळे धुतल्याने डोळ्यांच्या संसर्गापासून आराम मिळण्यास मदत होईल. हिरड्यामध्ये अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन सी असते. मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि लोह असते. हिरडा खाणे आपले केस आणि त्वचा यांच्याकरता वरदान ठरते, कारण हिरडा त्वचेवरील विषारी पदार्थ बाहेर काढून टाकते. चेहऱ्यावरील फोड, मुरमे काढून टाकण्यासाठी मदत होते. हिरडा खाण्याचे तोटे. हिरड्यामध्ये अधिक अनेक चांगले गुण असले तरी याचा वापर जास्त प्रमाणात करू नये, कारण अधिक प्रमाणात सेवन केल्यामुळे अतिसार, निर्लज्जीकरण, थकवा, जबडा कडक होणे, त्याचबरोबर पित्ताचे दोष निर्माण होऊ शकतात. गरोदर महिला आणि स्तनपान करणाऱ्या महिलांनी याचे सेवन करणे टाळावे. आपण हिरड्याचा आवश्यक वापर करा आणि आपले आजार पळ.